साकण पोलीस स्टेशनच्या जुडिक्शन मध्ये तीन चार दिवसा खाली फायरिंग ची घटना घडली होती तर त्यामध्ये जो गुन्ह्याचा हेतू होता तर त्या गुन्ह्याच्या हेतू मध्ये आणि आमच्याकडे माळुंगे पोलीस स्टेशनला एक तीनशे चौसष्ट मध्ये गुन्हा दाखल होता त्या हेतू मध्ये आम्हाला दोन्ही गुन्ह्यांच्या आ, जो मोडस होती ती सेम होती एकाच कारणासाठी दोन्ही गुन्हे झाले असं निष्पन्न झालं मग चाकण पोलीस स्टेशनच्या जे आमचे तपास पथक आहे तर त्यांनी त्यांच्या गुन्ह्यामधला जो फायरिंगचा गुन्हा आहे ज्याच्यामध्ये फायरिंग झालं होतं त्या फिर्यादीवरती तर त्या गुन्ह्याच्या दरम्यान एक आरोपीला आम्ही ताब्यात घेतला तर त्याच्या चौकशी करताना त्या गुन्ह्यामध्ये माळुंगे पोलीस स्टेशनकडील जो तीनशे चौसष्टचा गुन्हा होता जो किडनॅपिंग त्याच्यामध्ये झालेला आहे तर त्या गुन्ह्यामधील अपरहूत जो मुलगा होता तर त्याचा खून झाल्याची माहिती त्यामध्ये आम्हाला समोर आली आणि त्यानुसार मग माळुंगे पोलीस स्टेशनने त्या संबंधित आरोपीचा ताबा घेतला आणि पुढील तपास करताना काही बाबी या धक्कादायक निष्पन्न झाल्या ज्याच्यामध्ये जो अपहूत मुलगा आहे त्याचा मोबाईलच्या जा रिलेटेड जे आम्ही काही तांत्रिक विश्लेषण केलं तर तो गोव्याला गेल्याचं आम्हाला त्यामध्ये दिसून आलं परंतु हा जो अटक आरोपी आहे त्याच्याकडे जी चौकशी केली असता असं निष्पन्न झालं की त्याला किडनॅप करण्यात आलेलं होतं आणि त्याचा गाडीमध्ये गळा दाबून खून केला आणि त्याचं जे डेड बॉडी आहे ती डेड बॉडी महाराष्ट्र गुजरात बॉर्डरवरती एका गावामध्ये जंगलामध्ये नेऊन त्यांनी जाळलेली आहे परंतु त्यापूर्वी आरोपीने आम्हाला सुरुवातीला त्याच्या मृतदेहाबाबत आम्ही त्याच्याकडे सविस्तर चौकशी केली असता खेड तालुक्यामध्ये निमगाव म्हणून गाव आहे त्याच्यामध्ये जंगल परिसरामध्ये ती बॉडी जाळली असं सुरुवातीला त्यांनी दिशाभूल करण्यासाठी आम्हाला माहिती दिली होती तर त्याच्यानुसार आपण कायदेशीर जी प्रक्रिया पंचनामा करून त्या ठिकाणी दळालेच्या ज्या काही खुन आहेत त्या देखील आपल्याला त्या ठिकाणी मिळाल्या परंतु तपासामध्ये ज्या काही बाबी आहेत त्या सुसंगत वाटत नसल्यामुळे अधिक तपास केला असता त्यानंतर ह्या पुढच्या बाबी ज्या आहेत त्याची जी डेड बॉडी आम्हाला गुजरातमध्ये घेऊन त्यांनी जाळली तर ही बाब निष्पन्न झाली एकंदरीत क्लिष्ट स्वरूपाचा हा गुन्हा आहे तो जे चाकण आणि माळुंगे पोलीस स्टेशनचं जे तपास पथक आहेत अधिकारी आहेत त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने याचं इन्व्हेस्टिगेशन करून या गुन्ह्याची उकल केली आता जी काही आरोपीच्या कबुलीप्रमाणे तो जो अर्धवट जळालेला मृतदेह आहे ओळख पटवण्याच्या पलीकडचा आहे पण त्याने जी कबुली दिली की तो मृतदेह अपृत मुलाचाच आहे तर त्याच्यानुसार आपण ते मृतदेह ताब्यात घेतलेला आहे त्याची डॉक्टरांकडनं योग्य ती तपासणी आपण करणार आहोत आणि मग त्याचा डी एन ए करून कॉन्क्रीट आयडेंटिफिकेशन जे आहे ते आपण तपासादरम्यान करून घेऊन हा मुलगा अल्पवयीन नाही आहे अठरा वर्षच्या वरती त्याचं वय आहे तर त्या हत्येचं कारण जे आहे ते यापूर्वी यातला जो मुख्य आरोपी आहे राहुल पवार याच्या भावाचा खून झाला होता आणि त्या खुनांमधील जे आरोपी आहेत त्या आरोपी सध्या जेलमध्ये आहेत आणि त्या आरोपींचा हा मित्र आहे आणि याने त्या मृतदेहाचं काही स्टेटस ठेवलं होतं आणि त्याच्यावरनं याचं अपहरण करून खून केलेलं आहे असं प्रथमदर्शनी या तपासामध्ये निष्पन्न किती आरोपी अटक आहेत आणि किती आरोपी सद्यस्थितीत याच्यामध्ये एक आरोपी अटक आहे याच्यातला जो मुख्य सूत्रधार आहे तो अजून अटक होणं बाकी आहे एकूण साधारणतः अजून आम्हाला तीन ते चार आरोपीची नावं याच्या तपासादरम्यान निष्पन्न होत आहेत पण योग्य ते पुरावे आल्यानंतर त्यांना कुठचे अटकेची कारवाई आपण त्यांच्या मागे पथके वेगवेगळी नेमलेली आहेत अटक करण्यासाठी आपण प्रयत्न करत आहे